विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरेंनी पहिल्यांदाच त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं. त्यात विशेषतः दोन मुद्द्यांवर त्यांचं भाषण आधारित होतं. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे विधानसभेच्या निकालाबद्दल त्यांना असलेला संशय आणि दुसरा मुद्दा म्हणजे राज ठाकरेंवर सातत्यानं ते भूमिका बदलतात असा जो आरोप होतो त्याच्यावर त्यांनी दिलेलं एक्सप्लेनेशन. या दोन्ही मुद्द्यांवर raj thackeray नेमकं काय बोललेत आणि त्यांच्या बोलण्यात कितपत तथ्य आहे, या दोन्ही मुद्द्यांच्या अनुषंगानं आपण आज मनसेच्या एकंदरीत राजकारणाची चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि raj thackeray सातत्याने भूमिका बदलतायत असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. raj thackeray महाराष्ट्राच्या राजकारणातला अँग्री यंग मॅन अशी ओळख असलेला एक आक्रमक चेहरा. त्यांच्या भाषणाकडं त्यांच्या कार्यकर्त्याचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांना दोन महिने लोटल्यानंतर raj thackeray पहिल्यांदा महाराष्ट्राला सामोरे गेलेत. त्यामुळं निवडणुकांचे निकाल आणि पक्षाची भावी वाटचाल याबद्दल raj thackeray काय भूमिका घेणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. राज ठाकरेंचं हे भाषण दोन मुद्द्यांवर आधारलेलं होतं. पहिला मुद्दा म्हणजे निवडणुकांचे निकाल आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांच्यावर होत असलेला भूमिका बदलाचा आरोप. या दोन्ही मुद्द्यांबद्दल raj thackeray काय बोललेत याचा आपण आज नीटपणे विश्लेषण करू. तर राज ठाकरेंच्या भाषणातला पहिला मुद्दा होता तो म्हणजे निवडणुकींच्या निकालाचा. निवडणुकांच्या निकालाबद्दल बोलताना ते नेमकं काय म्हणालेत ते आधी बघा आणि नंतर आपण त्याच्याबद्दल बोलू.
काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही. हे आमच्या इथे राजू पाटील बसलेत. कुठे आहेत राजू? कुठे आहेत? इथे. त्यांचं एक गाव आहे, गाव पाटलांचंच गाव, म्हणजे तिकडे त्यांना त्यांनाच मतदान होतं. साधारणपणे किती बाराशे लोकांचं गाव आहे ना, चौदाशे लोकांचं गाव आहे. या चौदाशे लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील? अख्खं सगळं मतदान दरवेळेला त्यांना मतदान होतं. पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं, ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं, ज्यावेळेला ते खासदारकीला होते त्यावेळेला मतदान झालं, सगळीकडं. त्या गावातनं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना? किती मतं पडली असतील? एक पण नाही. अख्ख्या गावातनं एक मत नाही पडत. जी चौदाशेच्या चौदाशे मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत.
म्हणजे आपल्यातला एक मरा-, मराठवाड्यामधला आपला एक, अ, पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे. नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्यावेळेला त्याला त्याच्या भागातनं साडेपाच हजाराचं मतदान आहे, साडेपाच हजाराचं त्याच्या भागातनं. आत्ता तो विधानसभेला उभा होता, त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला साडेपाच हजार मतदान झालं होतं. आत्ता आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल विधानसभा? अडीच हजार. म्हणजे अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास ब-, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण? रोज रात्री बायकोला चिमटा काढ. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते, सात वेळा आमदार झाले, सात वेळा, ही आठवी टर्म होती त्यांची. सात वेळा जो माणूस आमदारकीला सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने निवडून यायचे ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो. उद्या अनेक लोक बोलतील की राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत. मी काय बोलतोय, अख्खा महाराष्ट्र बोलतोय.
राज ठाकरेंनी निवडणुकीच्या निकालाबद्दल जे संशय व्यक्त केलेत ते अतिशय रास्त आहेत. त्याबद्दल आपण निकाल लागल्या लागल्या बोललो होतो. निकाल लागला त्याच आठवड्यात मी लॉजिकसहित आणि उदाहरणांसहित हे निकाल कसे संशयास्पद आहेत हे सांगितलं होतं. ते व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. या निकालांबद्दल मीडिया म्हणून आपणच शंका व्यक्त करत होतो असं नाही आहे, तर जनतेतून सुद्धा या निकालाबद्दल एक आश्चर्यकारक असा भाव व्यक्त केला जात होता. आणि आजही या निकालाबद्दल सर्वांचंच शंका निरसन झालंय असं नाही आहे, पण ही शंका असली तरीही सर्वांनी निकाल मान्य केलेत असं दिसतंय आणि सरकारचा कारभार आता सुरू झालाय. पण ज्यावेळी महाराष्ट्राच्या सर्व स्तरातून या निकालाबद्दल संशय व्यक्त केला जात होता त्यावेळी त्याबद्दल न बोलता आता दोन ते अडीच महिन्यांनंतर वराती मागून घोडे दामटण्यात काय अर्थ आहे हे मला अजून समजलेलं नाही आहे. बरं, निकाल मान्य नाहीत असं म्हणून राज ठाकरेंनी एखादं आंदोलन सुरू केलंय असंही नाही आहे. त्यामुळं आपण निवडणूक का हरलो याचं जस्टिफिकेशन देण्यापुरताच हा मुद्दा होता असं दिसतंय. आता त्यांनी मांडलेला दुसरा मुद्दा म्हणजे भूमिका बदलाचा. raj thackeray सातत्यानं भूमिका बदलतात हा आरोप त्यांच्यावर अनेकदा झालाय.
त्या आरोपांना त्यांनी अगदी इतिहासातले दाखले देऊन उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेनेनं कशी भूमिका बदलली होती, त्यांनी आधी मुस्लिम लीगसोबत कशी युती केली होती, मग काँग्रेसच्या आणीबाणीला कसा पाठिंबा दिला, तसंच जनता पक्षसुद्धा कसा गांधीवादी समाजवादाकडून हिंदुत्ववादाकडे गेला, अशी अनेक उदाहरणं देऊन त्यांनी इतर पक्षांनी कशी स्वार्थासाठी भूमिका बदलली ते सांगितलं. मग यातून इतरांनी स्वार्थासाठी भूमिका बदलली तशी मी सुद्धा बदलतोय हे सांगण्याचा प्रयत्न करताना ते दिसले. कारण दोन हजार चौदा साली मोदींना पाठिंबा देताना त्यांच्या प्रतिमेची राज ठाकरेंना भुरळ पडली होती आणि त्यानंतर पाच वर्षात मोदींचा खरा चेहरा त्यांच्या लक्षात आला. त्यामुळं दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत त्यांनी मोदींना विरोध केला. हे जरी आपण एक वेळ मान्य केलं तरीही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अचानकच त्यांना मोदी कसे काय चांगले वाटायला लागले याचं समाधानकारक उत्तर ते आजपर्यंत देऊ शकलेले नाही आहेत. त्याचं उत्तर त्यांनी या सभेत सुद्धा दिलं नाही. या मुद्द्याला त्यांनी सफाईदारपणे बगल देण्याचा प्रयत्न केला. या मुद्द्याला जोडूनच भाजपचे नेते फक्त भेटायला येत होते, त्यातून काही युती आघाडी होते असा अर्थ काढण्याची गरज नव्हती असंही सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण निवडणुकीच्या काळात नेत्यांच्या भेटीगाठींचे काय अर्थ निघू शकतात आणि त्याचा कार्यकर्त्यांमध्ये काय संदेश जाऊ शकतो याचा अंदाज राज ठाकरेंसारख्या मोठ्या राजकारण्याला नव्हता असं मानणं हे मूर्खपणाचं ठरेल. तरी दोन मिनिटासाठी आपण ते मान्य केलं तरीही आपल्या भेटींमुळं संभ्रम निर्माण होतोय हे सर्वांना दिसत होतं. तसंच ते राज ठाकरेंनाही दिसत असेलच. मग निवडणुकीच्या काळातच त्यांनी हा संभ्रम का दूर केला नाही? बरं, हे सगळं जाऊ द्या, जनतेने चुकीचा अर्थ काढला हे आपण दोन मिनिटासाठी मान्यही करू. मग मनसे सत्तेत असेल असं raj thackeray कोणत्या आधारावर म्हणत होते? बरं, ते फक्त मनसे सत्तेत असेल असंच म्हणत नव्हते, तर फडणवीस मुख्यमंत्री असतील असंही म्हणत होते. मग मनसेची स्वबळावर सत्ता येईल आणि फडणवीस मनसेत जाऊन मुख्यमंत्री होतील असं त्यांना म्हणायचं होतं का? या सगळ्या गोष्टी बघता राज ठाकरेंचं भाषण कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवण्याजोगं नव्हतं हे म्हणावं लागेल. या भाषणातून त्यांच्या कार्यकर्त्यांना ना पराभवाची कारणं समजली ना पक्षाची पुढची दिशा समजली. त्यामुळं मनसेचं इंजिन राज ठाकरेंच्या या भाषणानंतरही दिशाहीनच राहील असं दिसतंय. हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर राज ठाकरेंच्या मनसेची एवढी वाताहत का झाली याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.